आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीमध्ये न्यायालयीन कोठडीत मयत झालेले सोमनाथ सूर्यवंशी आणि कालवश लोकनेते विजय वाकुडे यांना न्याय द्यावा या मागणीसाठी परभणीतून निघालेला लाँग मार्च नाशिकजवळ पोहोचला आहे. याच दरम्यान परभणी पोलीस दलातील एक पोलीस अधिकारी आणि तीन पोलीस अंमलदार अशा एकूण चार जणांना निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. पोलीस प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं पथक आंदोलनकर्त्यांची भेट घेण्यासाठी पोहोचलं असून त्यांची समजूत काढण्यात येत आहे. नवा मोंढा पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक कार्तिकेश्वर तुरनर, पोलीस अंमलदार सतीश दैठणकर, मोहित पठाण व राजेश जटाळ यांना निलंबित करण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. नांदेडकडे भरधाव वेगानं निघालेल्या एका आयशर ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिल्याची घटना पूर्णा नांदेड महामार्गावरील चुडावा गावाजवळ गावाजवळ असलेल्या सावली धाब्यावर आज सायंकाळी पाच वाजण्यास सुमारास घडली आहे. या भीषण अपघातामध्ये दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले असून डोक्यास गंभीर इजा झालेल्या एकाची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्याला नांदेड इथं हलवण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. शिवाजी गाडे आणि राम गाडे हे दोघं जण पूर्णा तालुक्यातल्या माखणी येथील रहिवासी असून ते दोघं जण रविवारी नांदेड इथं एका विवाह सोहळ्यासाठी हजेरी लावून परत आपली दुचाकी क्रमांक एम एच बावीस ए क्यू सत्याहत्तर शून्य आठ वरून चुडावा पूर्णा ताडकळस मार्गे माखणीकडे जात असताना सायंकाळी पाच वाजच्या सुमाराला पूर्णेकडून भरधाव वेगानं निघालेल्या आयशर ट्रक क्रमांक एम एच बारा टी अठरा पस्तीस यांना समोरून येत असलेल्या दुचाकीला समोरासमोर जोराची धडक दिली. यावेळी घडलेल्या अपघातात शंकर गाडे यांच्या डोक्याला मार लागल्यानं ते बेशुद्ध अवस्थेत पडले होते, तर राम गाडे यांच्या उजव्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. परभणीच्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक्क यांचा उर्स सुरू असून काल शनिवार आणि आज रविवार अशी सलग दोन दिवस सुट्टी आल्यामुळं नागरिकांनी उर्सामध्ये मोठी गर्दी केल्याचं दिसून येतं. यावर्षी आकाश पाळणे, मीना बाजार हे प्रमुख आकर्षण ठरलं असल्याचं देखील दिसून येत आहे. दरम्यान दोन दिवसाच्या सलग सुट्ट्या आल्यामुळं बच्चे कंपनीसह नागरिक नागरिक उर्सामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी झालेले आहेत. सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे परमपूज्य गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या प्रेरणेनं जिंतूर रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर आज सकाळी आठ ते दहा या वेळेत संत महंत व ब्रह्मवृंदासह यजमान व हजारो भाविकांच्या साक्षीनं धार्मिक विधींसह मंत्रोच्चारात तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न झाला.
त्याप्रसंगी परमपूज्य सद्गुरू वचन माऊली यांचं आशीर्वचन झालं. जगाचं कल्याण हे गायत्री मातेच्या उपासनेतच आहे असं स्पष्ट करतानाच वचन माऊली यांनी तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळ्याच्या या पवित्र जागेवर मोठा आश्रम उभारला जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. त्याचबरोबर या आश्रमामध्ये श्री विठुराया आणि रुक्मिणीची अखंड अशी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा देखील केली जाणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. परभणी येथील हॉलिडे फन पार्कच्या परिसरामध्ये नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खूंद्वारे धम्मदेशना व विपश्यना ध्यान साधना करण्यात आली. यावेळी डॉक्टर आशिन उत्तमतारा सायडो म्यानमार ब्रह्मदेश यांनी धम्मदेशना दिली व विपश्यनेचं महत्त्व सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, संजय कोडगे, डॉक्टर केदार खटिंग, डॉक्टर रामेश्वर नाईक, प्रमोद वाकोडकर, भीमराव वायवळ, बाळासाहेब देशमुख, शिवाजी भरोसे, किरण सोनटक्के, सुनील देशमुख, रामकिशन रौंदळे, सुरेश शेळके, राजेंद्र वडकर, रितेश झांबड, रमा शेजावळे, किरण नांदापूरकर, आनंद जोगदंड, मोतीराम पौळ, मधुसूदन जोशी, प्रीतम चक्रवार आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
परभणी तालुक्यातल्या टाकळी कुंभकर्ण येथील नियोजित आश्रमाच्या जागेवर आज सकाळी आठ ते दहा या वेळेमध्ये संत महंत आणि यजमानांसह असंख्य भाविकांच्या उपस्थितीत धार्मिक विधींसह मंत्रोच्चारामध्ये तीन हजार एकशे पाच कुंडी महागायत्री महायज्ञ सोहळा संपन्न झाला आहे. सर्वात्मक गुरुदेव परिवाराचे गुरुदेव श्री वचन माऊली यांच्या प्रेरणेने आयोजित या महागायत्री महायज्ञ सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर आज धार्मिक विधींसह देवतांच्या मूर्तींची स्थापना करण्यात आली. सकाळी आठ वाजता महागायत्री महायज्ञ सोहळ्याला प्रारंभ झाला. या सोहळ्याची संपूर्णाहुती श्री गायत्री यज्ञ विधीचे पौरोहित्य वेदशास्त्र संपन्न प्र य नित्रुडकर, सुरेश महाराज उटीकर, हरिभक्तपरायण माधवबुवा आजेगावकर यांनी केलं. तर गायत्री मंत्राच्या स्वाहाकारानं महायज्ञाला प्रारंभ झाला. धार्मिक विधींसह मंत्रोच्चारात सुमारे दोन तास चाललेल्या या सोहळ्यामध्ये सपत्नीक यजमानांनी यज्ञ आहुती दिली. परभणीतल्या रावसाहेब जामकर विद्यालयामध्ये स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. या कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष हेमंतराव जामकर यांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी advocate Kiran Subhedar, Shantanu Subhedar, R K Chavan, V S Achane, Manish Deshmukh, Gopal Nagarsale, Prashant Barulkar, Suresh Renge आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले विविध कलागुण सादर करत उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. परभणी शहरातल्या जुना पेडगाव रोड येथील सुजातानगर बुद्धविहार परभणी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय बौद्ध भिक्खू संघाची धम्मदेशना व विपश्यना कार्यक्रम अत्यंत मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या पाच दिवसीय परभणी जिल्हा दौऱ्यावर असलेल्या आंतरराष्ट्रीय भिक्खू संघाचे सुजातानगरात भगवान श्रद्धावान बौद्ध उपासकांनी पुष्पवृष्टी करून श्रद्धाभावानं पवित्र भिक्खू संघाचं स्वागत केलं. अंगणी सडा, रांगोळी, शुभ्रवस्त्र परिधान करून उपासक स्वागतासाठी सज्ज झालेले होते. आंतरराष्ट्रीय विपश्यनाचार्य तथा म्यानमारचे पूजनीय भंते डॉक्टर अश्विन उत्तम तारा सयाडो यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अमेरिका, स्वित्झर्लंड, म्यानमार, थायलंड येथील पूजनीय भिक्खू यांचा समावेश असलेल्या या भिक्खू संघानं इथं धम्मदेशना दिली. उपस्थित उपासकांना पूजनीय भिक्खू संघानं त्रिसरण आणि पंचशील दिलं. तसंच मार्गदर्शनाबरोबर विपश्यना वर्ग देखील घेण्यात आला आहे. सेलूच्या गायत्रीनगर परिसरात दोन युवकावर प्राणघातक चाकू हल्ला केल्याप्रकरणी आठ फेब्रुवारी रोजी पहाटे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या हल्ल्यातील दोन्ही जखमी युवकांची अवस्था गंभीर असून त्यांना पुढील उपचारासाठी नांदेड इथं रवाना करण्यात आलं आहे. गायत्रीनगर परिसरात कमानीच्या समोर आकाश शिरसाट या युवकावर प्रेम नाटभंजे यानं सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी प्राणघातक चाकू हल्ला केल्याची माहिती आहे. यावेळी आकाशच्या मदतीला धावून आलेला प्रेम शिरसाट याच्या पाठीवर सुद्धा आरोपीनं वार करून त्याला गंभीर जखमी केलं. तर इच्छित मुलीशी लग्न होऊ शकल्याच्या कारणामुळे आरोपीनं हा केल्याची हल्ला केल्याची प्राथमिक माहिती आहे. शिरसाट यानं दिलेल्या फिर्यादीवरून नाटभंजे याच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भाग्यश्री पुरी या पुढील तपास करत आहेत. परभणी शहरातल्या विष्णू जिनिंग मैदानामध्ये दारू पीत बसलेल्या मळणीयंत्र चालक व कामगारांमध्ये शाब्दिक चकमक होऊन राडा झाला आहे. यावेळी कामगारांनी खिशातील मोबाईल आणि रोख चाळीस हजार पाचशे रुपये हिसकावून घेतल्याची तक्रार मळणीयंत्र चालक सुरेंद्रसिंह मीना यांनी नवा मोंढा पोलिसात दिली. आठ फेब्रुवारी रोजी सुरेंद्रसिंह मीना मूळ गावी जाण्यासाठी रेल्वे स्थानकावर आले होते. त्याचवेळी नवीन ब्रिजच्या बाजूला आसिफ खान यांच्या कामावरील मजूर महबूब खान, समीर खान, राजू, अज्जू हे दिसून आले. सुरेंद्रसिंह मजुराशी बोलत असताना त्यांनी अन्य चार पाच अनोळखी इसमांना विष्णू जिनिंग मैदानावर बोलून घेतलं. रात्री सात वाजता सर्वजण दारू पीत असताना त्यांच्यात क्षुल्लक कारणावरून वाद झाला. यावेळी मजुरांनी त्यांच्या खिशातील चाळीस हजार पाचशे रुपये व दोन मोबाईल हिसकावून नेल्याची तक्रार सुरेंद्रसिंह मीना यांनी नऊ फेब्रुवारी रोजी नवा मोंढा पोलीस ठाण्यात दिली. ऊसतोडीच्या कोयत्यासाठी दिलेले पैसे परत मागितल्यानं विवाहितेचा विनयभंग करून जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना गंगाखेड शहरातल्या दत्तनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात दोघांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. दत्त मंदिर परिसरात राहणारी बत्तीस वर्षीय महिला व तिची मुलगी घरी असताना सात फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहाच्या सुमाराला घरी आलेल्या संजय राठोड यानं तुम्ही ऊसतोडीसाठी कोयते देतो म्हणून तीन लाख चोवीस हजार रुपये घेतलेत आणि कोयतेही दिले नाही, कोयते नाही तर तुम्ही घेतलेले पैसे द्या असं म्हणत संजय राठोड यानं वाईट उद्देशानं पाठीवर हात ठेवत हाताला धरून ओढत विनयभंग केला. त्याला विरोध करून विवाहितेनं आरडाओरड केल्यानं संजय राठोड हा तिथून पळून गेलाय. सेलू तालुक्यातल्या भाऊराव भोसले राहणार पारडी लंगे हा विवाहित युवक दहा जानेवारी रोजी बाहेर जाऊन येतो असं म्हणून राहत्या घरातून बाहेर पडला. त्यानंतर पत्नीनं फोन केला असता त्याचा मोबाईल देखील बंद येतोय. दरम्यान नातेवाईकांकडे व अन्य ठिकाणी त्याचा शोध घेतला, मात्र तो मिळून न आल्यानं पत्नी ज्योती भाऊराव भोसले यांनी चौदा जानेवारी रोजी चारठाणा पोलीस ठाण्यात पती भाऊराव भोसले हा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. त्यावरून मिसिंग दाखल करण्यात आली. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
पाथरी तालुक्यातल्या वाघाळा व कानसूर तांडा इथं शनिवारी दुपारी दुचाकीवरून ट्रिपल सीट आलेल्या चोरट्यांनी धूम स्टाईल चोरी केली आहे. भर दुपारी काही अंतराच्या वेळानं चोरीच्या दोन घटना घडल्या असून यात रोख रकमेसह दागिने घेऊन हे चोरटे पसार झाले आहेत. दुपारी दोन ते वाजण्याच्या सुमारास वाघाळा व कानसूर तांडा इथं दुचाकीवरून ट्रिपल सीट आलेल्या चोरट्यांनी भर दिवसा घरफोडी केली. विशेष म्हणजे चोरट्यांमध्ये एका तरुणीचा देखील समावेश आहे. चोरीची पहिली घटना दुपारी दोन वाजता वाघाळा गावात घडली. यावेळी शिवाजी पांढरे यांच्या घरी चोरट्यांनी हातसाफ केलाय. चोरट्यांनी घरातील कपाटात ठेवलेले चौवेचाळीस सोने चौवेचाळीस ग्राम सोने व कापूस विकून घरात ठेवलेले साठ हजार रुपये याच्यावर त्यांनी हात मारला. तर दुसरी घटना दुपारी साडेतीन वाजता कानसूर तांडा इथं घडली. या ठिकाणी हरिभाऊ आडे यांच्या घरी चोरट्यांनी प्रवेश केला. हरिभाऊ यांच्या घरात आवाज येत असल्यानं शेजारी राहणाऱ्या सारजाबाई राठोड यांनी ऐकल्यानंतर घराच्या दिशेनं जात समोरून आलेल्या चोरट्यांनी त्यांच्या अंगावरील दागिने हिसकावून घेत दुचाकीवरून ते फरार झाले आहेत. परभणी जिल्ह्याची ओळख असलेल्या हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्सानिमित्त मागील काही वर्षापासून परभणी शहरातील नानलपेठ पोलीस क्वार्टर येथून मानाचा संदल काढण्यात येत असतो. त्याची परंपरा कायम ठेवत यावर्षी देखील या घोड्याच्या पाठीवर फुलांची मानाची चादर चढवून मोठ्या उत्साहात हा संदल काढण्यात आला. यावेळी संदल कमिटीतील सदस्य व नागरिकांची उपस्थिती होती. भारतीयांमध्ये विज्ञानवादी दृष्टिकोनाची रुजवणूक करण्याकरिता आणि मानवी कल्याणासाठी देशात दरवर्षी अठ्ठावीस फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. याचा औचित्य साधून वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं स्कूल कनेक्ट अभियानांतर्गत विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वृद्धिंगत होण्यासाठी परभणीतील पहिली विज्ञान जत्रा आज संपन्न झाली. कृषी विद्यापीठातील मुख्य प्रशासकीय इमारतीच्या मागील बाजूस असलेल्या आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुल इथं विज्ञान जत्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. विज्ञान जत्रेचा समारोपाच्या दुसऱ्या सत्रामध्ये आयोजित करण्यात आला. अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे होते. या प्रसंगी आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर भगवान आसेवार, डॉक्टर रामेश्वर नाईक यांची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.